तर इकडे कमेंटवर कमेंट, चर्चावर चर्चा, अ, हे असन ते तसन, काय काय कसे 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 काय खरं नाही.
बरोबर.
पण एक मात्र शंभर टक्के आहे की पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह तर नाही. फक्त वेगळे अँगल वापरावं लागतील. अ, त्यांचं म्हणणं कळलं मला काय ते, मला ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट करता येणार नाही. पण पण आपल्याला प्लॅनिंगने काम करावं लागेल भविष्यामध्ये देखील. पॉझिटिव्हता त्यांनी खूप पॉझिटिव्ह सगळ्या गोष्टी दाखवल्या. त्यांनी एक नंबर सांगितलं की काय अडचण आहे, मला ते वाढवायचंच आहे, मला द्यायचंच आहे, सांगून टाकलं डायरेक्ट त्यांनी एंड.
अच्छा.
काय अडचण नाही. पण आता ते तोंडात एक आणि होटात एक आणि पोटात एक असणारी सरकार त्यामध्ये माणसं आहेत की काही, त्यांच्या डोक्यात काय कुठलं काम आहे काय माहित नाही. <laughs> पण तरी देखील आम्ही उपाशी मरू परत एकदा. पण जी आर शंभर टक्के काढू, त्यात काय शंकाच नाही. जास्तीत जास्त पाच तारीख, लय झालं तर दहा तारीख. गणपतीमुळे जरा प्रॉब्लेम होईल. हा, जास्तीत जास्त पाच तारीख, लय झालं तर दहा तारीख. त्याच्या आतमध्ये कार्यक्रम करून त्याच्या आतमध्ये रा- राज्य लेवलची मिटिंग माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय भरतशेठ गोगावले साहेब, माननीय उदय सामंत साहेब यांच्या पी एस डायरेक्ट तुमच्या पुढे फोन लावतो लाईव्ह मध्ये. एकच मिनिट थांबा फक्त. आता उदय सामंत साहेबांना फोन लावतो, उदय सामंतच्या पी ना फोन लावतो. मुंबई मुंबई उदय सामंत साहेब, थांबा.
बाबा फक्त वीस टक्के.
कसं लावायचं लावला.
तुम्ही हॅपी आहेत म्हणजे सर्व ठीक झालं. विनापूर अकोला.
हॅलो, हा सर नमस्ते.
आम्ही जाऊन आलो त्यांच्याकडे.
हा हा हा
हॅलो. पण त्यांची आज भेट झालेली नाही माझी.
बर.
ते कुठे मिटिंगच्या ह्याने होते.
बरं, आता ऑफिशियल मिटिंग आता तुम्ही साहेब आल्यानंतर लावता का मग?
हो, साहेब आल्यानंतरच करावं लागेल साहेब.
हा हा हा
काय होणार आहे सांगतो, साहेब स्वतः असले पाहिजेत तर तो विषय क्लिअर होईल. कारण का साहेबांनी आपल्याशी काय बोलणं झालं ते शिंदे साहेबांशी बोलणं करावं लागेल ना ते डीसीएम सरांशी.
बरोबर बरोबर. हा हा
मग ते साहेबांशी ही कनेक्ट करून मी नंतर त्यांची वेळ घेतो ना.
ठीक आहे सर, तुम्ही आम्हाला स्वतः फोन करणार का आम्ही तुम्हाला त्रास द्यायचा साहेब?
हो, जरूर जरूर जरूर.
Okay sir, thank you, धन्यवाद सर, धन्यवाद.
Yes yes yes.
Okay, आभार आहे सर. हो हो हो. ओके.
उदय सामंत हे स्वतः असणार आहेत मिटिंगला. त्यांचे ओएसडी आहेत, त्यांचा नंबर देऊ का? आणि परत काय प्रॉब्लेम असेल तर बोला. पण नंबर घ्या असेल तर मठावर लागतं.
मठावर सगळं
काही माहिती पाहिजे असेल कुणाला पण प्रशिक्षणार्थ्यांना, त्यांनी मठावर यायचं.
ते सगळी व्यवस्था होऊन जाईल तिथं.
जेवणाची, याची, जायाची सगळी व्यवस्था होईल. गाडी खर्चासकट, पगार बुडलेला पगार सकट सगळं दिलं जाईल. पण तिथं मठावर यायचं डायरेक्ट.
मुंबईला.
<laughs> आम्ही सर्व येणार आहोत. आता लगेच येऊ नका, गणपती झाल्यावर या. <laughs> काही अडचण नाही. खूप छान नियोजन चालू आहे. खूप छान प्लॅनिंग करतोय सर आपण. काहीतरी प्लॅनिंग करतोय असा प्रकार नाही आहे. एकंदरीत सरकारच्या विचाराप्रमाणेच वाटचाल करतोय आपण. शंभर टक्के पॉझिटिव्ह मध्ये आपण कसं जातोय याच्यावरती शंभर टक्के नियोजन करतोय आपण.
बाबा, एकंदरीत त्यांनी पगारवाढी संदर्भामध्ये काही सांगितलं की जे जे मानधन आहे त्यावर?
पगार काय घेऊन बसले दादा? दोन हजार एक ला एक हजार पगार होता दोन हजार दहा वर्षापासून.
हं.
सहा सहा हजार मध्ये आपण मरून जाणार का लगेच?
हं.
एवढी भिकारी आहे का आपण?
बरोबर. अगदी बरोबर.
एवढी भिकारी आहे का सांगा ना तुम्ही.
अगदी. हं.
एक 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 हजार पगार चौदा दोन हजार चौदा पर्यंत, तब्बल चौदा वर्ष वनवास, अनेक किलोमीटरचं अंतर, त्या लोकांनी विचार बी केला नाही साहेब.
हं.
तुम्ही सहा महिने डबल टेबल आणि चोबल करायला तुम्ही काय त्या दयामया आहे का नाही? काय का भस्मे भस्मे झालाय तुम्हाला पगारला?
हं.
जाऊ पहिला कामाला जाऊ, नांदू त्यांच्यात चांगलं, मग मग चाव्या घेऊ त्यांच्या कंबरातल्या काढून, मग पगार वाढवू ना.
हं.
तुम्ही आता का वाढवा लागलाय?
बरोबर. बरोबर.
भाऊ नमस्ते. भाऊ नमस्ते. काय नाही भाऊ, भेट झाली आता जस्टच बाहेर पडलो बघा, लाईव्ह मध्ये आलो डायरेक्ट. बघा महेंद्र भाऊ.